आगामी महापालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची मनसे आणि uddhav thackeray यांची शिवसेना युती करणार असल्याचे संकेत मिळत आहेत आणि त्यामुळे काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांच्याशी चर्चा केलेली आहे. Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र आल्यास congress सोबत राहणार का हे वरिष्ठांशी चर्चा करून ठरवलं जाईल असं Vijay Wadettiwar यांनी म्हटलेलं आहे. तर Vijay Wadettiwar आणि काँग्रेसचे इतर नेते काल मातोश्रीवर गेलेले होते आणि त्यांनी uddhav thackeray यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केलेली आहे. आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तसंच महापालिकांच्या निवडणुका आहेत आणि यामध्ये uddhav thackeray Raj Thackeray एकत्र येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्या संदर्भातही चर्चा झाल्याचं कळतंय.
उद्धव ठाकरेंनी अनेकदा भाषणं असतील किंवा पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलेलं आहे की Raj Thackeray आणि मी एकत्र निवडणुका लढतो आहोत. आज त्या बाबतीतली तुम्हाला काही स्पष्टता दिली का या चर्चेमध्ये?
मी त्या संदर्भातच बोललो, परत पुन्हा रिपीट करतो आहे. ती जी चर्चा झाली त्या संदर्भात दिल्लीशी आम्ही बोलू. दिल्ली आमचे हायकमांड आहेत. हायकमांडच्या चर्चेनंतर तुम्हाला आम्ही सगळी सविस्तर माहिती देऊ. थोडासा तुम्ही जरा पेशन्स ठेवावं असं आमचं मत आहे.
पेशंट ठेव.
Zee चोवीस तास.